मंडळी, मुंबई सत्ता, पैसा आणि राजकारण यांचं गाठोडं असलेलं हे शहर आणि आता या शहराचं भविष्य ठरणार आहे एका महत्त्वाच्या लढाईतून, म्हणजेच मुंबई महापालिका निवडणुकीतून. ही निवडणूक म्हणजे फक्त प्रभाग जिंकण्याची लढाई नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं पुढचं चित्र ठरवणारा निर्णायक टप्पा आहे. कारण या निवडणुकीत तब्बल 50 प्रभाग मुस्लिम बहुल आहेत, ज्यावर थेट विजयाची चावी अवलंबून आहे. आणि या पार्श्वभूमीवर भाजपने आपली रणनीती अजून टोकदार करण्यासाठी नवीन शहराध्यक्ष घोषित केलाय. ते नाव आहे अमित साटम. मराठी चेहरा, आक्रमक शैली आणि तुफान राजकीय तयारी यांचं मिश्रण असलेला हा चेहरा आता भाजपचा महापालिका डाव किती यशस्वी करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंबहुना आता या निवडणुकीत मुस्लिम मतदार कोणाच्या बाजूने जाणार? ठाकरे बंधू, भाजप की काहीतरी नवीन समीकरण? अमित साटम यांचा करिश्मा भाजपसाठी काम करणार का? या सगळ्या प्रश्नांचं गणित आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडून बघणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, मुंबई महानगरपालिका ही आशियातील सगळ्यात श्रीमंत महापालिका आहे. 50,000 कोटींपेक्षा जास्त बजेट हाताळणारी ही सत्ता मिळवणं म्हणजे राजकीय पक्षासाठी सोन्याची खाण आहे. 2017 साली शिवसेना आणि भाजप यांच्यात प्रचंड टक्कर झाली होती, पण यावेळी लढाई अजून टोकाची होणार आहे, कारण आता या लढाईचं संतुलन मुस्लिम मतदारांच्या हातात गेलंय. मुंबईत तब्बल 20% मुस्लिम मतदार आहेत. काही प्रभागांमध्ये त्यांची टक्केवारी 25%पेक्षाही जास्त आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघात 3,25,000, उत्तर मध्यमध्ये 4,17,000, उत्तर पश्चिमेत 3,59,000 इतके मतदार आहेत. म्हणजे या लोकसभेत असो वा विधानसभा, या मतांचा प्रभाव सर्वांनाच जाणवतो. अणुशक्ती नगर, भायखळा, मुंबादेवी, भेंडी बाजार, गोवंडी, वांद्रे, जोगेश्वरी असे तब्बल 50 प्रभाग हे निर्णायक आहेत. इथं ज्या पक्षाकडे मुस्लिम समाज वळला त्यांच्याकडे थेट महापालिकेची सत्ता सरकू शकते. याच कारणामुळे ठाकरे बंधूंची हालचाल महत्त्वाची ठरतीये. हिंदी सक्ती विरोधात राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि त्यांनी मुंबईत मेळावा घेतला. हा मेळावा मुस्लिम समाजानं मोठ्या आनंदानं स्वीकारला. लोकसभेला मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले होते. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीतही मुस्लिम समाज ठाकरे बंधूंकडे झुकणार अशी चर्चा आहे. पण इथं एक अडथळा आहे, Raj Thackrey यांची पूर्वीची वक्तव्य. मुस्लिम समाजातील एक गट अजूनही त्यांच्याबाबत साशंक आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे जर मुस्लिम समाजाला आपल्याकडे खेचू इच्छित असतील तर त्यांना आपल्या भावाबरोबर अधिक सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागणार आहे.
दुसरीकडे भाजपनेही आपली पावलं जोरदार टाकली आहेत. महापालिका निवडणुकीपूर्वीच त्यांनी मुंबई भाजप अध्यक्षपदी अमित साटम यांची नियुक्ती केली आहे. अमित साटम हे 3 वेळा निवडून आलेले आमदार, मूळ भाजपचे, तरुण आणि आक्रमक चेहरा आहेत. आतापर्यंत मुंबईत भाजपवर अमराठी पक्ष असल्याचा शिक्का बसत होता, पण साटम यांच्या रूपाने भाजपने थेट मराठी मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय. फडणवीस आणि अमित शहा या निवडणुकीकडे अतिशय प्रतिष्ठेची लढाई म्हणून पाहतायत, कारण जर मुंबई महापालिकेत भाजपला सत्ता मिळाली तर शिवसेनेच्या गळ्यातील मणी कायमचा निसटणार आहे. पण हा खेळ इथंच संपत नाही, कारण मुस्लिम समाजामध्ये समाजवादी पक्ष आणि MIM अशी विभागणी झाली आहे. गेल्या काही काळात MIM कडून मतदार दूर जाताना दिसतोय, त्यामुळे या मतदारांना उद्धव ठाकरेंकडे वळवायची संधी आहे. काँग्रेसचाही या मतांवर डोळा आहे. लोकसभेला महाविकास आघाडीला मोठा फायदा झाला होता, त्याचा रिपीट परफॉर्मन्स महापालिकेला होईल का हा प्रश्न आहे. म्हणजे समीकरणं फार गुंतागुंतीची झाली आहेत. एकीकडे ठाकरे बंधू मराठी आणि मुस्लिम मतं जोडण्याचा प्रयत्न करत आहेत, दुसरीकडे भाजपने मराठी चेहरा पुढे करून मुस्लिम समाजाविरोधात वोट जिहादचा मुद्दा उचलण्याची शक्यता आहे. यामध्ये शिंदे गट, अजित पवार गट, काँग्रेस, MIM हे सर्व मिळून निकाल कुठे वळवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक केवळ सत्तेसाठीची झुंज नाही, तर इथे प्रत्येक पक्षासाठी आपली ओळख, आपलं अस्तित्व जपण्याची लढाई आहे. मराठी माणूस, हिंदी भाषिक मतदार आणि मुस्लिम समाज या तिन्ही घटकांचा तोल साधणं हीच खरी कसोटी ठरणार आहे. त्यामुळे पक्ष कोणताही असो, त्याला आपला गणिती हिशोब या समाज घटकांच्या मनोवृत्तीशी जुळवावा लागेल. त्यामुळेच ही निवडणूक फक्त जागा मिळवण्याची स्पर्धा न राहता महाराष्ट्रातील पुढील राजकीय समीकरण कोणत्या दिशेने जाणार याचा आरसा ठरणार आहे. एकंदरीतच मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे फक्त स्थानिक पातळीवरील लढाई नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य ठरवणार आहे. 50 मुस्लिम बहुल प्रभाग हीच सत्ता मिळवण्याची खरी किल्ली आहे. ठाकरे बंधूंच्या एकतेला मुस्लिम समाज स्वीकारतो का? भाजपचे नवे अध्यक्ष अमित साटम मराठी मतांच्या जोरावर भाजपचं पारडं भारी करतात का, की मतदार पुन्हा वेगळं काहीतरी समीकरण घडवून आणतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दडली आहेत फक्त काही महिन्यांवर असलेल्या निवडणुकीत. आणि तोपर्यंत एकच सस्पेन्स कायम राहणार. मुंबईचा मुस्लिम मतदार आणि मराठी मतदार दोघं मिळून शेवटी कुणाच्या बाजूने उभे राहणार? याच उत्तरात लपलंय या महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाचं गूढ. तुमच्या मते मुंबईत मराठी अध्यक्ष देऊन भाजप पुढे जाणार का, की राज ठाकरेंच्या सोबतीने उद्धव ठाकरे आपली सत्ता कायम राखणार? कमेंटमधून तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.